आज आपण या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी आणि आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपण सर्वजण प्रवेश करतोय आणि ह्या कार्यक्रमासाठी साहेब काही वेळातच या ठिकाणी येत आहेत. आमचे ज्येष्ठ बंधू डॉक्टर जालिंदर भोर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वांनी या ठिकाणी आपल्या सगट शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि आपण हजारोच्या संख्येने या ठिकाणी akole तालुक्यातून या ठिकाणी आलात. मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. शिंदे साहेबांचं काम आपण सर्वजण गेल्या 5 वर्षामध्ये बघितलं आपण सर्वांनी आणि आत्ताच या ठिकाणी सांगितलं गेलं, कुठलंही संकट आलं तर सर्वात प्रथम धावून जाणारा नेता म्हणजे माननीय एकनाथ शिंदे साहेब. याच्यामध्ये अनेक उल्लेख या ठिकाणी अगोदर या ठिकाणी झालेत. रायगड जिल्ह्यामध्ये मागील काही वर्षापूर्वी इरसालवाडी ज्या ठिकाणी आदिवासी ठाकरे समाजाचे मोठ्या संख्येने लोकवस्ती होती आणि त्या ठिकाणी दुर्घटना झाल्यानंतर पहाटेच्या अंधारामध्ये सुद्धा शिंदे साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री असताना पावसाची कुठलीही पर्वा न करता रात्रीच्या वेळेस त्या ठिकाणी हजर झाले आणि आपल्या सर्व आदिवासी बांधवांना मदत करण्याचं काम त्यांनी केलं. हे एकच उदाहरण मुद्दाम तुम्हाला या ठिकाणी मी देईल, कारण आपला सर्व तालुका हा आदिवासी बहुल तालुका आहे. या तालुक्यामध्ये आजपर्यंत धनुष्यबाणाच्या चिन्हावर 50,000पेक्षा जास्त मतदान आपण या तालुक्यात झालेलं बघितलं आहे आणि आज शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण काम करत असताना या पुढच्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायतच्या निवडणुकापासून तर विधानसभेच्या निवडणुकापर्यंत सर्व ठिकाणी भगवा झेंडा आणि धनुष्यबाणाचे चिन्ह पोहोचवण्याचं काम आपल्या सर्वांना करायचं आहे आणि मी ग्वाही देतो की आपण सर्वजण ताकदीने या ठिकाणी ते कराल आणि याच्यामध्ये विशेषतः मोठं योगदान राहणार आहे ते मारुती मेंगाळ साहेबांचं. अनेक सहकारी प्रवेश करतायत, परंतु गेले अनेक वर्ष त्यांनी या akole तालुक्यात संघटन उभं केलं, वाडी वस्तीवर आदिवासींच्या मदतीसाठी रात्रंदिवस उभे राहिले आणि आज एवढ्या मोठ्या संख्येनं अगदी एका आमदारांनी जर ठरवलं असतं की एवढे हजार कार्यकर्ते घेऊन मुंबईला येता का, एवढी ताकद कोणामध्ये निर्माण नव्हती. परंतु आज एक साधा माणूस, मारुती मेंगाळांसारखा एक साधा माणूस हजारोच्या संख्येने कार्यकर्ते मुंबईत घेऊन येतो. कुठलीही सत्ता नाही, कुठलं आर्थिक ताकद नाही, कुठली प्रॉपर्टी नाही, कुठली शेतजमीन नाही आहे, अगदी हातावरचा असलेला माणूससुद्धा एवढं मोठं संघटन करू शकतो. हे अत्यंत आनंदाची आणि स्वाभिमानाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक या ठिकाणी तरुण प्रवेश करतायत. अनेक महिला या ठिकाणी आल्या आहेत. सर्वांचं स्वागत करत असतानाच या ठिकाणी आमच्याकडे फार मोठं प्रभावी नाव नाही आहे, परंतु अनेक गावचे सरपंच या ठिकाणी आलेत. जवळपास 50, 60, 70 गावचे मुख्य गावचे सरपंच या ठिकाणी आलेत. अनेक सेवा संस्थांचे सदस्य असतील, चेअरमन असतील या ठिकाणी आलेत आणि हे सर्वजण आज या ठिकाणी प्रवेश करतायत. याच्यामध्ये या सर्व घडामोडीमागे एक महत्त्वाची भूमिका ज्यांनी बजावली ते आमचे जगनशेठ देशमुख, की ज्यांनी मारुती मेंगाळांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले आणि ताकद त्यांना त्यांच्या मागे निर्माण केली, त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. त्याचबरोबर आमचे एक धुरंधर असे डॅशिंग नेतृत्व सुशांत गजे असतील, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक सुभाष येवले असतील, आमचे तालुका दूध संघाचे संचालक माननीय रामदास सांबरे असतील, त्याचबरोबर आमच्या नगरपंचायतचे तरुण तडफदार नगरसेवक सचिन शेटे असतील, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ नेते रोहिदास जाधव असतील, गोविंद जोळेकर असतील, प्रकाश वाचपुते असतील, अल्पसंख्याक भाजपचे जिल्हाध्यक्ष जावेद जागीरदार असतील, धामणगावचे सरपंच गणेश पापळ असतील, बाळासाहेब आवारे असतील, डिके आवारे असतील, त्याचबरोबर गणोऱ्याचे सरपंच किसन आंबरे, उपसरपंच राजेंद्र आंबरे, सोसायटीचे चेअरमन सुभाष आयर असतील, नानासाहेब खतोडे असतील, तंटामुक्ती धुमाळवाडीचे अध्यक्ष सुरेश धुमाळ असतील, आंबडचे सरपंच नाथा भोर असतील, प्रमोद भोर उपसरपंच असतील, बाळचंद भोर तंटामुक्तीचे अध्यक्ष आंबडचे असतील. त्याचबरोबर या ठिकाणी आमचे गोरख पथवे, मान्य देवराम सामेरे, त्याचबरोबर आनंदा गिरे, बाळासाहेब मध्ये, दीपक पथवे, संजय फोडसे, विलास उघडे, मावाजी आगिवले, मारुती सोमा मेंगाळ, रमेश कडाळे, प्रकाश उघडे, उत्तम काळे, पोपट मेंगाळ, मदन मेंगाळ, विठ्ठल पिनाजी गोडे, भगवान खोकले, बाळू खोकले, त्याचबरोबर विकासभाऊ जाधव, मधुकर मेंगाळ, गोविंद सदगीर, मुरलीधर मेंगाळ, दिनकर मेंगाळ, रामभाऊ कातोरे, राजू उघडे, नवनाथ मधे, पांडुरंग खोकले, विकास भांगरे, गणपत दगळे, रमेश खोडके, सागर देशमुख, अफसर शेख, स्वप्नील मेमाणे, संदीप मोहिते, मनोज गुंजाळ, किसन डगळे, दामू गिरे, भाऊसाहेब पथवे, लालू मेंगाळ, त्याचबरोबर तुकाराम मेंगाळ असतील, काशीनाथ मेंगाळ, दीपक कासार, नामदेव मधे, लक्ष्मण मेंगाळ, साधू खडके, लक्ष्मीबाई साधू खडके, मंदाताई लेंडे, गणेश खाडे, संदीप मेंगाळ, भाऊराव उघडे, लक्ष्मण पोकळे, अर्जुन पोकळे, गंगाराम खडके, मच्छिंद्र कोकतरे, मारुती मेंगाळ, कलाताई मेंगाळ, भाऊसाहेब मधे, प्रकाश पाचपुते, मनोहर पथवे, उषाताई पारवी, पंढरी उघडे, दीपक पारधी, संजय गोडसे, रामदास खंडवे, सुधीर मधे, मच्छिंद्र मधे, विशाल गोंदके, अजय भांगरे, वैभव गोंदके, त्याचप्रमाणे संतोष देवकर, संदीप आहेर, दीपक भुतांबरे, प्रमोद लेंडे, अनिल मोरे, शांताबाई मेंगाळ, मंगेश भुतांबरे, उल्हास पथवे, किसन साबळे, खंडू मेंगाळ, विलास मेंगाळ, ज्ञानदेव मधे, मनीषा मेंगाळ, त्याचबरोबर दत्ताभाऊ गायकवाड, अनिल माने, सुलोचना जाधव, सुभाषराव डोंगरे, सुलोचना आवटी, रामदासांना आंबरे आणि याचबरोबर अनेक गावचे सरपंच या ठिकाणी, सगळ्यांचं नामोल्लेख मला करता आला नाही या ठिकाणी. याच्यामध्ये अनेक गावचे सरपंच आहे, उपसरपंच आहे, विकास सोसायटीचे चेअरमन आहेत, अनेक संघटनांचे पदाधिकारी आहेत. याच्यापैकी एक मोजके 10-20 लोकांचा सत्कार शिंदेसाहेब या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या उपस्थितीमध्ये एक प्रातिनिधिक स्वरूपात काही लोकांचा सत्कार होईल, त्यांचा पक्षप्रवेश होईल. आणि या ठिकाणी मी बाकी सर्वांचा नामोल्लेख केला आहे. मी दिलगिरी व्यक्त करतो की आपण सगळ्यांचा नामोल्लेख मला या ठिकाणी करता आले नाही. याच्या पलीकडे जे सर्वसामान्य कार्यकर्ते आणि अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलेत की ज्यांचा मी नामोल्लेख करू शकलो नाही, या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार की ज्यांनी एक सनसनाटी विजय विधानसभेमध्ये मिळवला आहे, ते आदरणीय अमोलदादा खताळ साहेब यांचं आगमन झालं आहे. मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करून मी माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.